यानंतर थेट जाऊया ठाण्यामध्ये, तिथे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते Jitendra Awhad बोलतायत.
ते बाहेर गेले होते आणि येणार होते, मी मोकळा होतो. म्हटलं चला मुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन मुख्यमंत्र्यांबरोबरच त्या गणपतीचं दर्शन घेतलं, तसा योग आला.
अ, तुम्ही काही वर्ष ज्यावेळी ज्यावेळी मुख्यमंत्री
सर, काही चर्चा वगैरे झाली आहे का? काही चर्चा वगैरे झाली का मुख्यमंत्र्यांसोबत?
अहो, मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा कशी होणार? त्यांच्या घरात किती लोक?
ज्यावेळी तुम्ही ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते Eknath Shinde,
ताईंचं ताईंचं वक्तव्य तसं नव्हतं. ताई कधीही अशी भाषा वापरत नाहीत. पत्रकारांना ही माहिती कोणी दिली मला माहीत नाही, पण ती अत्यंत चुकीची आहे. आमचं वैचारिक मतभेद आहेत आणि ते कायम राहतील. त्यामुळे असं शिंदेंचे काय काय तुम्ही काय वापरले शब्द ते मला माहीत नाही, पण असं असं काही नाही आहे. ते असं असं तुम्ही तुमचे पत्रकार काहीतरी ते शोधून आणतात आणि ताईंच्या तोंडात टाकून देतात. ताईंना हे वाक्य पण माहीत नसेल हिंदीत असं वाक्य आहे.
हा सर, अ, दोन वर्षापूर्वी ज्यावेळी मुख्यमंत्री झाले होते Eknath Shinde, त्यावेळी तुम्ही म्हणाला होता की अगदी जवळच राहतात, मी कधी येऊ जाऊ शकतो. आज म्हणजे मैत्रीपूर्ण एक वातावरण दिसून येतं ठाण्यामध्ये.
नाही, आमची मैत्री तर आहेच, म्हणजे त्याच्याबद्दल मी कधी नाकार दिलेलाच नाही. फक्त थोडं कसं आहे की आता मुख्यमंत्री झाल्यामुळे भेटीगाठी कमी झाल्या आहेत, थोडंसं त्यांचे अधिक मित्र वाढलेत, त्यामुळे ह्या मित्राला वेळ द्यायला त्यांना कमी वेळ मिळतो. त्याच्यात काय आहे?
सर, आपण गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे, काय गणरायाकडे मागणी केली? मुख्यमंत्र्यांच्या घरी आलो होतो.
मला मुख्यमंत्री करा म्हणून बोललो गणरायाला. काय काय
घर फोडू नका, मी चुकलोय म्हणून.
घर फोडू नका, मी चुकलोय म्हणाले अजित पवार.
काल गडचिरोलीमध्ये त्यांनी एक वक्तव्य केलं, त्याच्यामध्ये सांगितलंय की घर फोडू नका, मी चुकलो आहे, अशा प्रकारचं वक्तव्य.
खोलवर झालेली जखमेचा व्रण जात नाही. खोलवर झालेल्या जखमेचा व्रण जात नाही. हे बघा, इथे माझ्या व्रण आहे. हा बरोबर बावीस बावीस वर बावीस वर्षापूर्वी मी ट्रेनमधनं पडल्याचं व्रण आहे. हा जाणार नाही उभ्या आयुष्यभर. या इथे माझ्या व्रण आहे, मी जाणार नाही आयुष्यभर. मी कोरोनामध्ये जेव्हा व्हेंटिलेटरवर होतो तेव्हाचा व्रण आहे, जाणार नाही. खोलवर जखम वरती बुजल्यासारखी दिसते, पण ती तिचा व्रण राहतो.
काय वाटतं त्यांना पश्चाताप होतोय का?
ते त्यांचं त्यांना माहीत, मला माहीत नाही. मी काय त्यांच्या मनात जाऊन ओळखणारा ज्योतिषी नाही.
सर, शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाचा चेहरा आहे, पण त्यामध्ये उद्धव ठाकरे नाही असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे.
अहो तुम्हाला अहो त्यांनी शरद पवारांच्या मनात काय त्यांच्या बायकोला नाही समजत, हे देवेंद्र साहेबांना कुठनं समजणार? अहो ते शरद पवार आहेत, सत्तर वर्षात त्यांच्या मनात काय उभ्या महाराष्ट्राला समजलं नाही, उभ्या महाराष्ट्राला. त्यांच्या त्यांच्या सौ प्रतिभा काकी यांना नाही समजत, देवेंद्रजींना समजणार? अहो ते शरद पवार आहेत, शरद पवार.
सर, कहना है कि आरती के लिए मुख्यमंत्री के घर पे आए थे आप. Sir, sir, Hindi.
शॉर्टमध्ये हिंदीमध्ये.